बरेचसे लोक पालकांचा अशा वेळेस फायदा घेतात की अशी इतकी फीस लागते, तितकी फीस लागते. तशी फसवणूक न करता जे काम आहे ते ट्रान्सपरंट आम्ही आमच्या संस्थेमार्फत ठेवलं. काही मुलांना कमी स्कोर येतो, काही मुलांना जास्त स्कोर येतो. त्या 525 पेक्षा कमी आलेल्या मुलांना आपण मार्गदर्शन करतो. आपण नीटचे फॉर्म भरण्यापासून ते ऍडमिशन पर्यंत प्रोसेस करतो. त्यांना सेंटर्स कुठले घ्यायचे ते आपण त्यांना सजेस्ट करतो. 40 ते 42 विद्यार्थी हे अदर स्टेटमध्ये MBBS ला गेलेले आहेत. ऍक्च्युली माहितीही नव्हतं की अदर स्टेटला काय प्रोसेस असते. बऱ्याचशा पालकांना ह्या गोष्टीचं नॉलेज नव्हतं. ज्या ज्या विद्यार्थ्यांना गरज आहे त्यांना त्यांना आम्ही त्या कॉलेजला अलॉट करून दिलं. आज ते मुलं आणि पालक खूप खुश आहेत की आम्ही त्याबद्दल त्यांना ती सर्व्हिस दिली. नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत सर, संचालक हायटेक एज्युकेशन बीड. आज ह्या व्हिडिओ मार्फत आपण विद्यार्थी व पालकांना तर 12वी नंतर त्यांच्या भावी आयुष्यामध्ये करिअर निवडण्यासाठी आपण मार्गदर्शन करतो. तर प्रामुख्याने आपण यामध्ये काय करतो की विद्यार्थी ज्यावेळेस 11वी 12वी झाल्याच्या नंतर आपण क्षेत्र कुठलं निवडावं, विद्यार्थ्याची आवड कुठं आहे. तर काही विद्यार्थ्यांची आवड असते की आपण वैद्यकीय क्षेत्रात जाऊन वैद्यकीय सेवा द्यावी. काही विद्यार्थ्यांचं असतं की आपलं नॉलेज हे इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये देऊ आणि टेक्निकल साईडला आपलं करिअर करावं. त्या अनुषंगाने आपण त्यांना मार्गदर्शन करतो. 11वी 12वी सायन्समधून ज्यावेळेस नीट एक्झाम देतो तर नीट एक्झाम काय आहे, तर नीट एक्झाम ही नॅशनल टेस्टिंग एजन्सी जी भारताची आहे ती एक कंडक्ट एक्झाम करते. त्या एक्झामच्या आधारे तुम्ही भारतामध्ये पूर्ण कुठल्याही राज्यामध्ये किंवा जगामध्ये जर तुम्हाला वैद्यकीय क्षेत्रात ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्याची एक entrance exam असते, ती टोटल असते 720 मार्काची. तर त्या अनुषंगाने आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो की तुम्हाला तुमच्या कॅटेगरीनुसार किती मार्क पाहिजे, तुम्हाला आलेल्या मार्कनुसार आपण त्यांना कुठल्या कॉलेजला तुम्हाला ऍडमिशन भेटेल किंवा कुठल्या संस्थेमध्ये तुम्हाला ऍडमिशन भेटेल कॅटेगरी वाईज, ते आपण त्यांना मार्गदर्शन करतो. तर ही प्रोसेस आपण कशी करतो की ज्यावेळेस मुलगा 12वी क्लासला जातो तर मोटामोटी जानेवारी फेब्रुवारीमध्ये नीटचे फॉर्म भरायला सुरुवात होते. तर आपण नीटचे फॉर्म भरण्यापासून ते ऍडमिशन पर्यंत प्रोसेस करतो. तर कशी करतो, तर ज्यावेळेस नीटचे फॉर्म सुटतात तर नीटचे फॉर्म सुटल्याच्या नंतर आपण विद्यार्थ्यांना नीट फॉर्म भरण्यासाठी ज्यावेळेस NTA guidelines देतं त्या अनुषंगाने आपण त्यांचे फॉर्म भरून घेतो. त्यांना सेंटर्स कुठले घ्यायचे ते आपण त्यांना सजेस्ट करतो. तर सेंटर वगैरे चूज झाल्या, सगळं फॉर्म वगैरे फिलअप झाल्याच्या नंतर नीट एक्झाम झाल्याच्या नंतर मुलांना स्कोर हा सगळ्यात मोठा इश्यू असतो. तर काही मुलांना कमी स्कोर येतो, काही मुलांना जास्त स्कोर येतो. तर प्रत्येक इन्स्टिट्यूट वाईज, जसे की भारतामध्ये पाहिलं तर दोन प्रकार तीन प्रकारचे इन्स्टिट्यूट्स आहेत. एक आहे गव्हर्नमेंट, दुसरी प्रायव्हेट आणि तिसरी डीम्ड. तर पालकांच्या मागणीनुसार किंवा त्यांच्या मार्कनुसार, त्यांच्या बजेटनुसार आपण त्यांना त्यांच्या मार्कनुसार प्रत्येक विद्यार्थ्याला पालकाला एक पर्सनली समुपदेशन करतो की तुमच्या मार्कनुसार तुमच्या पाल्याला कुठं तुमचं कॉलेज मिळेल, त्याचं करिअर कुठल्या क्षेत्रामध्ये होईल. जसं की MBBS असेल, BMS असेल, BDS असेल किंवा BHMS असेल. संलग्न अजून बऱ्याचशा कोर्सेस आहेत जसं की फिजिओथेरपी आहे, नर्सिंग आहे. तर या प्रत्येक कोर्सला आपण प्रत्येक विद्यार्थ्याला पालकाला जे आहे ते आपण मार्गदर्शन करतो. आता आपण पर्टिक्युलर जर गव्हर्नमेंट कॉलेजचा जर विचार केला तर पूर्ण भारतामध्ये ऑल इंडिया प्रोसेस असते. तर त्याकरिता प्रत्येक कास्टच्या हिशोबाने जर पाहिलं तर मार्क खूप जास्त लागतात. जसं की आपण आता ओपन कॅटेगरीचं बोलायला गेलो तर लास्ट इयरचा कट ऑफ जर पाहिला तर ओपन कॅटेगरीला ऑल इंडियामध्ये जो गव्हर्नमेंट कॉलेजचा कट ऑफ होता तो 720 पैकी 620च्या पुढे होता, म्हणजे तो खूप खूप जास्त होता.
आणि त्यानंतर काय असतं की प्रत्येक स्टेट वाईज प्रत्येकची एक प्रोसेस चालते, प्रत्येक स्टेटची एक मेडिकल एजन्सी असते, त्याच्यातले त्यांनी ती प्रोसेस चालते. तर त्यामध्ये प्रत्येक स्टेटच्या कॅटेगरी वाईज वेगवेगळा कट ऑफ येतो. जसं की Maharashtra चं जर पाहिलं आणि आपण ओपन कॅटेगरीज बोलायला गेलं तर लास्ट इयरला 585 पर्यंत मुलं हे गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूटला लागले. तसेच प्रायव्हेट, सेमी गव्हर्नमेंट या इन्स्टिट्यूटमध्ये 525च्या पुढे लागले. मग त्या खाली आलेल्या मुलांचं काय? तर त्या खाली आलेल्या, त्या 525 पेक्षा कमी आलेल्या मुलांना आपण मार्गदर्शन कसं करतो की त्यांना MBBS सोडता कुठल्या दुसऱ्या फील्डमध्ये इंटरेस्ट आहे, की जसं BMS आहे, BDS आहे, BHMS आहे, त्या विषयाने आपण प्रत्येक विद्यार्थ्याला मार्गदर्शन करतो. पण काही काही विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं असं असतं की आमच्या मुलाला MBBS करायचं आहे पण बजेट नाहीये. तर अशा विद्यार्थ्यांना आपण काय करतो की अदर स्टेट, अदर स्टेट म्हणजे एक संकल्पना असते की भारतामध्ये ओपन स्टेट नावाची एक संकल्पना आहे. ओपन स्टेट म्हणजे प्रत्येक स्टेट काय करतं की ते स्टेट सोडून बाहेरच्या स्टेटच्या मुलांना पण ऍडमिशन देतात. ते ऍडमिशन त्यांना कुठल्याही प्रकारच्या कॅटेगरीचं बेनिफिट भेटत नाही. तर आपण त्याला काय करतो की फुल फीसमध्ये विद्यार्थ्यांना जर कुणाला जायची इच्छा असेल तर आपण मार्गदर्शन करतो. तर आपल्या संस्थेमार्फत मागच्या 4 वर्षामध्ये जवळपास 40 ते 42 विद्यार्थी हे अदर स्टेटमध्ये MBBSला गेलेले आहेत, की ज्यांना म्हणजे ॲक्च्युली माहितीही नव्हतं की अदर स्टेटला काय प्रोसेस असते. कारण की पाहिलं तर माझं जे ऑफिस आहे हायटेक एज्युकेशन हे बीड जिल्ह्याच्या ठिकाणी आहे. तिथल्या बऱ्याचशा पालकांना ह्या गोष्टीचं नॉलेज नव्हतं. आणि बरेचसे लोक काय करतात की अशा पालकांचा अशा वेळेस फायदा घेतात की अशी इतकी फीस लागते, तितकी फीस लागते. तशी फसवणूक न करता जे काम आहे ते ट्रान्सपरंट आम्ही आमच्या संस्थेमार्फत ठेवलं आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना गरज आहे त्यांना त्यांना आम्ही त्या कॉलेजला अलॉट करून दिलं. आज ते मुलं आणि पालक खूप खुश आहेत की आम्ही त्याबद्दल त्यांना ती सर्व्हिस दिली. आणि त्यानंतर जर बोलायचं झालं तर 12वी नंतर मुलांना इंजिनिअरिंगमध्ये जर करिअर करायचं असेल तर जेईई एक एक्झाम असते की जी पूर्ण भारतामध्ये कंडक्ट केली जाते आणि दुसरी स्टेट वाईज जी असते ती CET असते. तर दोन्ही प्रकारचे काही काही मुलांचं असतं की IITला जायचं, तर त्या विद्यार्थ्यांकरिता जेईच्या परीक्षेनुसार आपण त्यांना मार्गदर्शन करतो. IITला जायचं असेल तर जेईच्या मार्कला तुम्हाला 3 फेजच्या एक्झाम असतात, JEE first phase, JEE second phase and JEE advance. तर याच्यामध्ये फर्स्ट आणि सेकंड जे एक्झाम मुलं देतात तर सेकंड एक्झामच्या नंतर कॅटेगरी वाईज मुलांची एलिजिबिलिटी ठरवली जाते की तुम्ही त्या IIT एक्झामसाठी ॲडव्हान्ससाठी पात्र आहात की नाही. तर त्या अनुषंगाने ज्या मुलांना एलिजिबल होतं ते तिसरी फेज देतात आणि त्यांच्या स्कोरनुसार ते IIT असेल, NIT असेल, IIIT असेल, तर यामध्ये मुलांचं सिलेक्शन होतं. त्यांच्या मार्कनुसार आपण त्यांना पूर्ण भारतामध्ये चांगल्यापैकी कोर्स असं सजेस्ट करून त्यांना आपण त्यांना कॉलेजला आपण ऍडमिशन घेऊन देतो. त्याच्यानंतर जी मुलं राहतात की ज्यांना इंजिनिअरिंगच करायचं तर त्यांना दुसरा चान्स असतो की आपण CET मार्फत जायचं. तर CET मार्फत आपण हे फक्त पूर्ण Maharashtra स्टेट पुरतंच कंडक्ट केलं जातं. Maharashtra स्टेट ही CET exam CET सेलच्या अंतर्गत कंडक्ट करते. तर त्यालाही पूर्णपणे रँकिंगनुसारच मुलांना ऍडमिशन भेटतात.
रँकिंगनुसार प्रत्येक कॅटेगरीनुसार त्यांच्या त्यांच्या कॉलेजला मुलांचं जे फोकस आहे, ज्या इन्स्टिट्यूटला घ्यायचं आहे, तर त्यांच्या कॅटेगरीनुसार आपण विद्यार्थ्यांना पूर्णपणे मार्गदर्शन करतो. त्यांना कुठल्या प्रकारचे डॉक्युमेंट लागतील, कुठल्या कॉलेजची फीस किती असेल, त्या कॉलेजला त्यांना कुठल्या प्रकारची शिष्यवृत्ती मिळेल, याचं पूर्णपणे मार्गदर्शन आपल्या संस्थेमार्फत मी स्वतःही करतो, माझी टीमही करते. आणि या आता 4 वर्षाच्या ह्या प्रोसेसमध्ये आमचे हजारो प्लस विद्यार्थी जे काही आहेत समाधानी आहेत. यानंतर तुम्हाला सांगायचं म्हणजे की काही विद्यार्थ्यांना मॅनेजमेंटमध्ये ॲडमिशन करायचं असते, ते मॅनेजमेंटचे ॲडमिशन मेडिकलचे असो किंवा इंजिनिअरिंगचे असो, तर याच्यात आपण पूर्णपणे पारदर्शकता ठेवतो. कुठल्या पालकाला किंवा विद्यार्थ्याला कुठल्या इन्स्टिट्यूटला ॲडमिशन घ्यायचं असेल आणि त्यांनी पर्टिक्युलर एखाद्या इन्स्टिट्यूटचं नाव सजेस्ट केलं, तर आपण संस्थेशी व पालकाशी एक समोरासमोर मीटिंग करून देतो आणि त्यामध्ये पालकाची जी काही रिक्वायरमेंट आहे त्या रिक्वायरमेंटनुसार आपण विद्यार्थ्या व पालकांचे ॲडमिशन तिथं करून देतो. ह्या माझ्या सांगितलेल्या माहितीबद्दल आपल्याला काही क्वेश्चन असतील, काही प्रश्न असतील तर खाली दिलेल्या माझ्या नंबरला तुम्ही संपर्क करा आणि काही मदत लागली तर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. धन्यवाद.